तुम्ही दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी सगळ्यांना. बघा मी चिवडा बनवते, खमंग असा चिवडा बनवते. हा अर्धा किलो गरम केलेत मस्तपैकी. अर्धा किलो जाडे पोहे घेतलेत भाजलेले, मस्त गरम केले, पुन्हा चाळून केले असे गरम, एकदम मस्त केले आहे बघा, है ना, मस्त झाले. हा खोबरा घेतला आहे, मोठी एक वाटी खोबरा घेतला आहे. हा लसूण घेतला आहे ठेचून, हे कढीपत्ता घेतला आहे, हा मिरच्या घेतल्या, ह्या डाळ्या घेतल्या, हे शेंगदाणे घेतले, तर थोडासा चाट मसाला टाकणार आहे मी आणि हा चिवडा मसाला टाकणार आहे, रामबंधूचा चिवडा मसाला टाकणार आहे. आता तळून घेते बघा मी कसं करते, माझी पद्धत बघा कशी करते. आणि ही थोडीशी खडी पिठी साखर टाकणार आहे चवीला, मस्त चव येते. बघा आता मी कशी करते, तुम्ही पण असा करून बघा कसा वाटतो मला चिवडा, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हा अर्धा किलो जाडे पोहे भाजके मस्तपैकी चाळून असे भाजून घेतले बघा. आता मी तळते पदार्थ, एक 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 पदार्थ तळते, तुम्हाला दाखवते. बघा पहिला शेंगदाणे तळणार आहे. मस्त शेंगदाणे असे हलके शेंगदाणे तळून घेणार आहे मस्तपैकी. अर्धा किलोचा करते बघा, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मस्त आता लसुणी फ्लेवरचा चिवडा बनवते. मस्त असा अर्धी वाटी चांगली एक मोठी वाटी अशी भरून घेतला, ठेचून घेतला असं. आणि काळ्या तिखट मिरच्या घेतल्या, असं झणझणीत करणार आहे मस्तपैकी. बघा तुम्ही पण करून बघा कसा वाटला आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्यावरच मी तळून टाकणार आहे सगळं मस्तपैकी. मस्त तळलेले आपले शेंगदाणे लाल झाले बघा, छान झाले, फुटफुटीत झाले.
बघा, मस्त तळलेत बघा. आता आपण हे खोबरं भाजूया. थोडंसं खोबरं असं ब्राऊन असं करायचं, थोडंसं ब्राऊन करायचं, जास्त नाही जाळायचं. कसा वाटला माझा चिवडा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर चुकलं असेल तर ते पण सांगा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त आपलं तळलं खोबरं तर लगेच ब्राऊन कलर झाला बघा. तेल तापलं आहे ना आपलं, असं कच्चं नाही ठेवायचं, पटापटा पटापटा करायचं. बघा किती छान कलर आला. असंच करायचं तुम्ही पण, जास्त करपवू नका. अर्धा किलो पोह्याचं करते मी. आता ह्या डाळ्या टाकते. मस्त की आपल्या थोड्याशा लाल कर, भाजलेल्याच असतात त्या, थोड्याशा लाल करायच्या, आपल्या तळण्यासारख्या करायच्या, काढायच्या लगेच, जास्त नाही करायचं, मग कडक लागतात ते जास्त तळले का. थोडेसेच करायचे आपले मऊ मऊ. झाले आपल्या मस्त की लगेच गरम आहे ना तेल, लगेच होतात त्या. जास्त तळले ना त्या डाळ्या का कडक होतात त्या, अशा कुसकुशीत नाही राहत, त्या लवकर काढायच्या त्या. आणि सिक्रेट पदार्थ सगळं झाल्यानंतर थोडीशी पिठी साखर भुरभुरायची. हा चिवडा कसा लागतो टेस्ट मला सांगा कमेंटमध्ये. डाळ्या तळल्या आपल्या. आता ह्या मिरच्या दाखवूया. मस्त लाल होऊन द्यायच्या मिरच्या, सगळ्या ओल्यापणा सगळा जाऊन द्यायचा त्याचा, मस्त असं करायचं. आणि शेंगदाणे पण आपले मस्त तळले, छान तळले.
किती छान छान मिरच्या पण तळायच्या आल्यात आपल्या. मस्त खरपूस तळायच्या. वास येतात ना, वास वासच लागला. चविष्ट झाला. फास्ट गॅसवर करायच्या मिरच्या, पटकन होतात, चालतात. फास्ट गॅसवर केल्या का पटकन होतात त्या आणि कडक होतात एकदम. कसा वाटला चिवडा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. साधा सिंपल पदार्थ घेतलेत मी, घरातलेच घेतले, काही नाही घेतले बाहेरचं. फक्त तुम्ही चाट मसाला टाकाय, हा थोडासा मस्त चव लागते. आणि रामभरीचा चिवडा मसाला. आपण ह्याच्यातच कढीपत्ता पण टाकूया मिरचीमध्ये, छान जाईल तो, काढायला पण सोपा जातो आणि खरपूस लागेल मस्त. कशी कडकडीत झाला. कढीपत्ता पण टाकूया. मिरच्या पण बघा किती मस्त आहे. काला बघ मस्त आपला झणझणीत होणारे चिवडा आपला छान होणार आहे. तर हा लसूण टाकूया, मस्त लाल करायचा तो पण कच्चा नाही ठेवायचा.
चांगला कडक करायचा लसूण, असा ब्राऊन कलर करायचा एकदम, काळा नाही करायचा, ब्राऊनिश करायचा जरासा, म्हणजे चव येते. लसूण असा कच्चा नाही वास. आणि सालासहित कुटलाय मी, सालासहित टाका, विसरून नका टाका. बघा तुम्ही सालासहित करून बघा कसा लागतो चिवडा, मला नक्की सांगा वडापावांचा. मस्त कडक असा करायचा. बापरे, मस्त. एक नंबर झाला ना, डबल झाला. मस्त कलर आला आपल्या लसणाला, बघा किती छान कलर आलाय. अजून थोडा वेळ करूया. मस्त झालाय लसूण पण आपला, लाल झाला एकदम. हे बघा काढूया आपण आता. झालं आपलं तळून आता सगळं. आता फोडणी देऊया आपण मस्त. हा हेच तेल वापरायचं आपल्याला फोडणीला. टोपात फोडणी देऊया आपण. माझं तोंड गेलं असं नक्कीच. त्याच्यातच आपण जिरं मोहरी टाकूया. आता मोहरी टाकूया. हे बघा, हे जिरं टाकूया. बघा जिरं टाकते, फोडणी देते मी. मस्त फोडणी झाली पाहिजे आपली. आणि हा मसाला टाकायचा, चिवडा मसाला, रामबंधू चिवडा मसाला. मस्त झाला आपला मसाला. आता मिक्स करायचे पोहे टाकून आपल्याला. बघा मीठ टाकायचं, थोडीशी खाली थोडीशी पिठी साखर टाकूया चवीला, वरून पण टाकायची जराशी. आता आपण पोहे टाकूया. थोडीशी हळद टाकूया, वरून हळद टाकूया थोडीशी. जळते ना हळद तेलात टाकल्यावर वरून टाकायची हळद. मीठ टाकायचं राहिलं आपलं, मस्तपैकी मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. चाट मसाला शेवटी टाकायचा. मस्त कलर आला आपल्या चिवड्याला, छान कलर आला. चाट मसाला टाकूया थोडासा.